Amol Kolhe हा संभाजी महाराजाची मालिका पण, छत्रपती संभाजी महाराजाची मालिका पण करतो, पण त्याच्यामध्ये कधी असं सं संभाजी औरंगाबादला संभाजीनगर ते कधीच म्हणत नाहीत.
Amol Kolhe साडेचार वर्षात गेल्या फक्त दोन ते तीन महिने झाले इथं फिरतात ते.
आणि Amol Kolhe वन शॉट पद्धतीने म्हणजे एक लाखाची लीडनी निवडून येणार.
आढळराव दोन लाखाच्या लीडनी निवडून येतील.
आणि जे मोदी म्हणजे अकिबा चारशे पार ते होईल का पूर्ण?
शंभर टक्के होईल, काय नाही होणार. मोदी साहेबांचं काम चांगलं आहे. मोदी साहेबांना सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास.
भारतामध्ये पंतप्रधान कोण होईल?
राहुल गांधी.
आणि आढळराव दादांचं सांगायचं झालं तर कोंढव्याला त्यांनी भरपूर वेळा मदतही केलेली आहे.
कोण निवडून येईल?
शिवाजीराव आढळराव पाटील.
पण हे आता सगळे दलबदलू आहे ती, इकडून तिकडं तिकडून इकडं.
सभागृहामधील बजेट आणण्यापासून तर सर्व गोष्टी करण्यापर्यंत आढळरावचं नाव आहे.
भाजपच येणार ह्यावेळेस बी, भाजपच येणार शंभर टक्के लिहून सांगतो, भाजपच.
चांगली होईल, पण पंच्याहत्तर टक्के चान्सेस हे अमोल कोल्हेंचे आहेत आणि जवळपास पंचवीस टक्के चान्सेस हे आढळराव पाटलांचे आहेत.
जसं की सुकन्या योजना असू दे, समृद्धी योजना असू दे किंवा महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण असेल.
नाही नाही, चुरशीची लढत होईल, तसं काही नाही. आढळरावांचं बी पहिले खासदार राहिले, Amol Kolhe बी आता राहिले, चुरशीची लढत होईल.
पण अमोल कोल्हेंकडनं जे काम व्हायला हवं होतं, म्हणजे खासदाराचं जे नेमकं काम असतं ते काम काय इथं दिसत नाही आहे किंवा करण्यात आलेलं नाही आहे.
एकतर्फी निवडणूक म्हणजे लोकशाहीसाठी विरोधी पक्ष पण मजबूत पाहिजेत.
दोन उमेदवार Amol Kolhe, आढळराव, तर कोण येईल मग?
आढळराव. एवढं मी तर काय सांगू शकणार नाही, पण शंभर टक्के आढळराव पाटलाचा हाय Number म्हणजे आहेच.
Shirur चे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील गेले तीन टर्म दांडगा अनुभव असलेले उमेदवार महायुतीने दिलेला आहे. राष्ट्रवादी Congress पार्टी घड्याळ चिन्हावर उभे असलेले आद आद आढळराव दादा यांचा पंधरा वर्षाचा अनुभव खूप चांगला आहे. बैलगाडा शर्यत असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, बैलगाड्यांसाठी विमा असणं, विमा कंपनी चालू करणारे हे माझ्या अंदाजे देशातले एकमेव पहिले खासदार असतील. बैलांची इजा झाली, बैलगाडा मालकांना आर्थिक मदत असो, दुष्काळ काळात संकटात आढळराव दादांचं चांगलं आंबेगाव तालुका म्हणा, खेड तालुका म्हणा, जुन्नर, आपल्या हवेली तालुक्यात देखील चांगलं काम आहे. गेले अनेक वर्ष आमच्या भागात देखील आढळराव दादांचा सारखा संपर्क असतो. गणपतीत म्हणा, नवरात्रात मंडळांना भेटीगाठी, स्थानिक विकास निधीतून मंडळांसाठी किंवा मंदिरांसाठी दिले गेलेले निधी हा कामाची एक जमे जमेची बाजू आहे. लोकांशी असलेला संपर्क, स्थानिक नेत्यांशी असलेला संपर्क हा दादांचा चांगला आहे. गेले तीन टर्म आम्ही दादांना जवळून पाहिलेला आहे.
Amol Kolhe आले नाहीत का? त्यांचा संपर्क नाही का Amol Kolhe?
Amol Kolhe साडेचार वर्षात गेल्या फक्त दोन ते तीन महिने झाले इथं फिरतात ते, संपर्क तसा म्हणावं तसा नाही आहे. आणि फक्त एखाद्या कारकीर्द नट नट म्हणून कारकीर्द करून निवडून आल्यानंतर आपण जनतेतनं निवडून येतो ही समज जर असेल तर ही जनतेने यावेळेस थोपून लावावी आणि खरं काम करणारा नेता आणि कार्यकर्ता हा संसदेत पाठवून आपल्या भागाचा विकास नक्कीच करून घ्यावा अशी जनतेकडनं अपेक्षा आहे.
हो, माहिती आहेत ना.
ना नाव सांगाल तुम्ही?
एक आढळराव पाटील राष्ट्रवादी Congress कडून उभे आहेत आणि पवार साहेबांच्या गटातनं Amol Kolhe उभे आहेत.
तर को कशी होईल निवडणूक ह्या वेळेची?
त्यावेळेस एकतर्फी निवडणूक होणार आहेत आणि Amol Kolhe वन शॉट पद्धतीने म्हणजे एक लाखाची लीडनी निवडून येणार.
Amol Kolhe मग आढळराव पाटील आपल्या भागात आले नाहीत का? म्हणजे त्यांचं काम
आढळरावांनी गेल्या पंचावन्न गेल्या दहा पाच दहा वर्षापूर्वी जे होते तेव्हा एकदाही त्यांनी चक्कर मारली नाही. अमोल कोल्हेची भरपूर कामं पण आहेत त्या भागामध्ये, भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत, लोक कामं भरपूर केली आहेत. मग त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं की पहिल्यांदा निवडून येणारा माणूस पंचवार्षिकला प- संसदरत्न पुरस्कार त्यांना मिळतो, हे पहिलं प्लस पॉईंट त्यांचा तो आहे.
मग भारतामध्ये पुन्हा सरकार यावं असं मला वाटतं.
भारतामध्ये राहुल गांधी सरकार यावं.
माहिती एक तर आढळराव पाटील आणि दुसरे Amol Kolhe.
कोण कोण आहेत? तर या भागात कसं होईल का मतदान कसं आहे, कोणाकडे जास्त मतदान जाणार?
या भागात भरपूर कामं आढळराव पाटलांची आहे आणि त्यांनी पहिले पण कामं भ भरपूर केल्यात, त्यामुळे आढळराव पाटलांना ह्या भागातून चांगला प्रतिसाद आहे आणि चांगला मतदान होईल.
यात Amol Kolhe भागात आले नाहीत का?
Amol Kolhe ह्या भागात आले पण तू फक्त धावती भेट घेतली, त्यांनी कधी थांबले नाही इथं. आले का गेले लगेच, थांबले नाही कधी इथं.
मग आढळराव पाटील मग कसं होईल निवडणूक, एकतर्फी होईल का चुरशीची होईल लढत?
नाही, एकतर्फी होईल शंभर टक्के.
किती मतदान येतील आढळराव पाटील?
आढळराव दोन लाखाच्या लीडनी निवडून येतील.
आणि आज जे मोदी विजन आकिबा चारसो पार ते होईल का पूर्ण?
शंभर टक्के होईल, का नाही होणार. मोदी साहेबांचं काम चांगलं आहे. मोदी साहेबांना सबका साथ सबका विकास सबका विश्वास सगळ्यांना घेऊन चाललेत.
म्हणजे जे येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे अजून कामाची आढळराव पाटलांकडे?
येणाऱ्या उमेदवाराकडून हीच अपेक्षा आहे का आमची कामं भरपूर करावी, समाजाची कामं करावी, समाजामध्ये चांगलं राहावं, समाजामध्ये तेढ निर्माण नाही व्हावं, बस, बाकी काय नाही.
आपलं काय मत आहे एकदम?
तीन टाइम माननीय आढळराव पाटील या भागाचे पहिले खासदार होते Shirur मतदारसंघाचे आणि दांडगा अनुभव, सभागृहामधील बजेट आणण्यापासून तर सर्व गोष्टी करण्यापर्यंत आढळरावचं नाव आहे. आता पहिले जे आता नवीन झालेले खासदार कोल्हे पा साहेब, त्या कोल्हे साहेबांबद्दल एवढंच सांगेल मी की ते फक्त हिरो आहेत. त्यांचा मेकअप करून आणि ह्याच्यातच त्यांना वेळ मिळत नव्हता. ते आमच्या Shirur लोकसभेमध्ये कधी फिरले नाही, कधी लोकांसंग संपर्क नाही, नागरिकांसंग नाही, कुठलं बजेट नाही. मी कात्रज भागातून आहे, या भागामधून कात्रज कोंढवा असेल, आमच्या या पूर्ण परिसरामध्ये कुठलंही त्यांचं बजेट नाही. पण आढळराव पाटलाबद्दल एवढंच सांगेल की सा इथं साहेबांनी सांगितलं आत्ता की तीन लाखाच्या फरकाने ते निवडून येतील, एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
भागातले लोक लोकप्रतिनिधी नाव सांग नाव नाव माहिती आहेत का?
आपले लोकप्रतिनिधी आढळराव पाटील आहेत, ते गेले तीन टर्म खासदार आहेत आपले इथे. अमोल कोल्हेंकडनं जे काम व्हायला हवं होतं, म्हणजे खासदाराचं जे नेमकं काम असतं ते काम काय इथं दिसत नाही आहे किंवा करण्यात आलेलं नाही आहे.
अं, भारतात कु- कुणा सरकार असं वाटतंय?
भारतात एक सक्षम सरकार म्हणजे मोदी सरकार सरकार आलं पाहिजे. आपण जे दहा वर्ष आपण जे विकास बघतोय, जे गेले चाळीस वर्ष झालेलं नाही आहे आणि इथून पुढचंही विकासासाठी आपल्याला मोदी सरकारच हवे आहेत.
ते आपकी बार चार
त्यामुळं तरुण पिढी, आपली तरुण पिढी सगळ्यांचं, आमच्या तरुण पिढी सगळ्यांचा सपोर्ट हा मोदी सरकारलाच असणार आहे. आणि आम्ही एक महायुतीचं म्हणून काम करत आहोत, इथले कार्यकर्ते आहोत. महायुतीमध्ये पक्ष चिन्हावर कुठलं बघितलं जाणार नाही. महायुतीत जे उमेदवार असेल आम्ही त्यांना पूर्णपणे निवडून आणून देणार.
Amol Kolhe आहे आणि दुसरा आढळराव पाटील.
अं, कशी होईल निवडणूक ह्या वेळेची?
यावेळीची निवडणूक अ, बघता आपल्या Shirur मतदारसंघामध्ये Amol Kolhe हे आढळराव थोडा वरचढ दिसतात सध्याच्या परिस्थितीला, त्यामुळं एकतर्फी निवडणूक होईल.
त्याच्या मालिकेच्या माध्यमातून खूप झाल्यामुळे का कामाच्या माध्यमातून झालं
नाही, त्यांचं प्रसिद्धी माध्यम त्यांचं दोन्हीमधून आहे, कामामधून पण आहे आणि आपल्या त्यांच्या अभि अभि- अभियानात का ते अभिनेता असल्यामुळे ते पण आहेत.
खूप टीका दादा खूप करतात, दादा खूप करतात नाटकी वगैरे त्या
अहो नाटकी का दादा पण नाटकी आहेत, नुसतं Amol Kolhe नाही दोघं ते पण आहेत. हा, पण हे आता सगळे दलबदलू आहे, ती इकडून तिकडं तिकडून इकडं, असं त्यामुळे क- जनता पण त्यांना कंटाळलेली आहे. त्यामुळे सध्या आता Amol Kolhe येतील.
भारतात सरकार कोणाचं हवं तुम्हाला?
भारतामध्ये सरकार तर आता महागाई वाढल्यामुळे आपले आघाडीचं सरकार चांगलं वाटतं आम्हाला.
हो, शिवाजीदादा आढळराव पाटील मागील ही Loksabha सोडली तर मागील तीन टर्म ते सलग निवडून आले आणि विशेष असं काम केलेलं आहे त्यांनी. त्यांनी असं नाही की फक्त खेड मंचर हाच भाग पाहिला, सर्वत्र काम केले आहे. आणि आढळराव दादांचं सांगायचं झालं तर कोंढव्याला त्यांनी भरपूर वेळा मदतही केलेली आहे. सदैव आमच्या फोनवर किंवा कार्यकर्त्यांच्या फोनवर ते येत असतात, कामं करत असतात.
येणाऱ्या भविष्यात त्यांची काय अपेक्षा आहे अजून?
आता भविष्यात जे चाललं आहे, मोदी साहेब पण जे म्हणलेत की युवकांना रोजगार मिळावा, आम्ही दादांकडे ती मागणी करणार आहेत की बहुतेक युवकांना रोजगार मिळावा, त्यासाठी आम्ही पावलं उचलणार आहेत. आम्ही राष्ट्रवादी व BJP आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते दिवस रात्र काम करून आढळराव दादांना निवडून आणू.
उमेदवार जे आहे त्यांचे नाव माहिती आहे का आपल्याला?
नको नको.
उमेदवाराचे नाव Amol Kolhe, आढळराव पाटील.
हा हा दोघंच आहेत ना, आढळराव पाटील आणि Amol Kolhe. तेच आहेत.
काय तुझ्या काय समस्या काय हडपसरच्या का येणारा खासदार काय समस्या सोडत तुम्हाला इच्छा आहे?
आढळराव पाटील चांगल्या प्रमाणात कामं करतात हे आम्हाला बी चांगला अनुभव आहे. हडपसर विभागामध्ये चांगल्या हिशोबाने कामं करतात हे एवढं मला माहिती आहे.
मग ते आढळराव निवडून येतील काय वेळेस?
आणि शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
किती मतं निवडून असं वाटतं आढळराव?
नाही एवढं काय सांगता येत नाही, पण ते येणार एवढं मात्र मला माहिती आहे, कारण त्यांचे कामं खूप चांगले आहेत.
तर निवडून आल्यावर काय तुमची
शिवसेना
अजून काय तुमची विकास कामं आहेत?
आल्यानंतर काय अपेक्षा आहे?
नाही येणार ते आल्यानंतर मग ते हो सगळं व्यवस्थित ते मार्गी लावणार त्यांनी कामं सगळे त्यांचे. आणि
भारत सरकार कोणाच येईल असं वाटतं यावेळेस?
भाजपच येणार ह्यावेळेस बी, भाजपच येणार शंभर टक्के लिहून सांगतो, भाजपच.
आपकी बार आपकी बार चारशे पार आकडा आहे तो पूर्ण होणार.
हो, पूर्ण होणार, होणार म्हणजे होणारच, पूर्ण होणार. कारण जे जेवढे काम आहेत ते बाकीचे जे जे बोलतेत पण ते एवढं काय असं वाटत नाही, पण भाजप शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. आणि सगळे एकत्र सगळे ही लोक जे आपले Congress आपलं Congress पक्षी ना पक्ष ह्याच्यात येतोय म्हणजे ह्याच्या पाठीमागे तर चांगलं महत्त्वाचं कारणच असणार ना, बरोबर आहे का नाही?
मागच्या वेळेस आढळराव म्हणलं होतं की हडपसरचा समाज चार लाख आहे, हे किती मतदान हडपसर होईल यावेळेस?
हां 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 नाही एवढं मी तर काय सांगू शकणार नाही, पण शंभर टक्के आढळराव पाटलाचा हाय Number म्हणजे आहेच.
अं, Loksabha निवडणूक उमेदवार आहेत, आपल्याला माहिती आहेत का कोण आहेत ते उमेदवार?
हो, अ, एक तर Amol Kolhe आहेत आणि आता जे आहेत आपले राष्ट्रवादीचे अ, शिवाजीराव आढळराव पाटील.
अं, कोण येईल असं वाटतंय आणि कोणाचं वजन नाही त्या भागात असं वाटतं मला?
नक्कीच अ, शिवाजीराव आढ आढळराव पाटील हेच निवडून येतील. कारण कसं आहे की जसं की आपले मोदी साहेब आहेत, तर त्यांनी सेंट्रलकडनं ज्या आपल्या महिलांसाठी ज्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत, जसं की सुकन्या योजना असू दे, समृद्धी योजना असू दे किंवा महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण असेल किंवा बचत गटासाठी काही योजना, म्हणजे ह्या ज्या काही जो योजना महिलांसाठी ज्या आहेत त्यांनी राबवलेल्या, तर त्याचा नक्कीच आम्हाला अभिमान पण वाटतोय. आणि अ, जसं की आपले आढळराव पाटील जे आता उमेदवार आहेत, तर गेले त्यांचे पंधरा वीस वर्षाची जी कारकिर्दी बघितली गेली आपण, तर त्याच्यामध्ये त्यांनी प्र सततचा जो आढावा जो असतो की सेंट्रलपर्यंत त्या गोष्टीची मागणी करणं आणि ते आपल्यापर्यंत ते योजना आणून देणं, तर अ, नक्कीच ते तर निवडून येतीलच. आणि आमचा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि मी जनतेला सगळ्यांना विनंती करेल की त्यांनाच निवडून आणावं, कारण शेवटी घड्याळ आहे आणि हेच मत आपले मोदी साहेबांना जाणार आहे.
मग आपकी बार चारशे पार आकडा तो पूर्ण होईल का?
नक्कीच.
हां हां हो
अं, आपण Shirur मतदारसंघात आहात, तरी तर उमेदवार आपल्याला माहिती आहेत का?
हो, माहिती आहेत ना, Amol Kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील आहेत.
कशी होईल लढत ह्या वेळेस त्यांच्यात?
यावेळेस फाईट चांगली होईल, पण पंच्याहत्तर टक्के चान्सेस हे अमोल कोल्हेंचे आहेत आणि जवळपास पंचवीस टक्के चान्सेस हे आढळराव पाटलांचे आहेत. पण लढत ही जास्त ताकदीची होईल आणि थोडीशी जातीच्या ह्याच्यावरती पण लढत होईल.
म्हणजे ह्या
निवडणूक हे मतदार हे जातीवरती पण थोडेसे फिरले जातील.
ह्या भागात आढळराव पाटील आले नाहीत का? म्हणजे
नाही, आढळराव पाटील येऊन गेलेले आहेत, त्यांची अशी धावती भेटून गेलेली आहे, सगळीकडे प्रचार त्यांचा झालेला आहे आणि गाड्या तर फिरतात त्यांच्या, रिक्षा वगैरे सगळ्या प्रचार जोरात चालू.
अमोल कोल्हे एवढे पंच्याहत्तर टक्के म्हणजे एवढं काय?
नाही, त्या कंटिन्यू फिरतात आहेत ते आणि त्यांची रॅली खूप मोठ्या प्रमाणात झाली, शक्ती प्रदर्शन हडपसरमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे त्यांचं. आणि कंटिन्यू जे कार्यकर्ते, जे शाखा प्रमुख आहेत वगैरे, जे त्यांचे अं, जे सोबतीचे जे आहेत युतीचे, तर त्यांच्या प्रत्येकांना ते वैयक्तिक भेट वगैरे देतात आहेत सगळ्यांना.
मग भारत सरकार कोणाच येईल असं वाटतंय?
सरकार हे मोदी सरकारच, मोदी सरकार.
मग मोदी आणि आपकी बार चारशे पार आकडा आहे तो
नाही, नक्कीच सांगता नाही येणार, पण चान्सेस आहेत.
आहे तर उमेदवार आपल्याला माहिती आहेत का?
हो, माहिती आहे ना.
कोण कोण उमेदवार आहेत?
Amol Kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील.
कशी होईल यावेळी निवडणूक मला तुम्हाला वाटतं?
नाही, माझ्या मते एकतर्फी होईल.
कोण निवडून येईल मग?
शिवाजीराव आढळराव पाटील.
कशावरून तुम्हाला आज आढळराव पाटील वाटतंय?
आणि सध्या राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि भाजप यांची युती झाल्यामुळं त्याचा फायदा त्यांना होईल.
मग इथं Amol Kolhe या भागात भिरकले आले नाहीत का?
आणि काम त्यांनी म्हणजे इलेक्शन गेल्या वर्षापासून त्यांनी म्हणजे इकडे अजिबात हे झालं त्यांचं,
म्हणजे Amol Kolhe आलेच नाही.
आले नाहीत.
खासदार झाल्यावर काय करावं वाटतं तुम्हाला?
खासदार झालं म्हणजे Pune जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, हवेली तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे.
अजून काय हडपसर काय समस्या आहेत, काय इथल्या काय समस्या आहेत ज्या तुम्ही खासदारकडे मांडाल?
ट्रॅफिक आहे, रोड आहे,
रस्ता म्हणजे त्या सासवड ते हडपसर हा रोड आहे, चार पदरी व्हायला पाहिजे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट इथं फुरसुंगी नवीन जे गावं आपलं महानगरपालिका हद्दीत समावेश झाले तिथं पाण्याची फार मोठी समस्या आहे, ते दूर झालं पाहिजे.
आढळराव किती मतांनी जिंकून येतील?
साधारणपणे एक लाखच्या आसपास.
आणि भारतात कुणाचं सरकारी असं वाटतं?
मोदी सरकार.
ते आपकी बार चारशे पार आकडा कसा आहे, कसा होईल?
नाही, माझ्या मते व्हायला पाहिजे, अबकी बार चारशे पार पार व्हायला पाहिजे.
चारशे पार.
का मोदी का? इंडिया आघाडी का नको?
हां, काय कामच केलेलं नाही त्यांनी.
इंडिया आघाडी का नको?
काय केलं सांगा? अडीच वर्ष होता, दहा वर्ष मागं म्हणून शी कामं सांगा. आणि आल्यापासून नऊ वर्षात किती कामं झाल्यात, काय केलं नाही, सगळंच कामं केलेली आहेत.
तुमच्या भागात दोन उमेदवार आहे, Amol Kolhe, आढळराव, तर कोण येईल मग?
आढळराव.
आढळराव इथे भागात आले का तुमच्या भागात? आढळराव
येईल आता.
मग Amol Kolhe आले का भागात?
नाही.
निवडणूक कशी होईल मग Amol Kolhe आढळरावांची?
हां, नाही, आढळराव येणार प्रश्नच नाही, कामगिरी आहे त्यांची.
निवडणूक कशी होईल?
हां, प्रश्न नाही. काय मागं आला काय केलं?
चालेल. मध्ये जे उमेदवार आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
हा, Amol Kolhe आणि आढळराव पाटील.
कोण आहे? अं, कसं होईल मतदान यावेळेस?
चांगल्यापैकी होईल मतदान.
अं, कुणाचा पकडा भारी वाटतो मला?
तसं नाही ना, तसं नाही ना, ज्याच्या कुणाला जनतेच्या मनात काय ते कसं काय करणार?
नाही नाही म्हणजे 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 तुम्हाला म्हणजे Amol Kolhe तुमच्या भागात आलेत का? आढळराव पाटील आलेत का भागात?
दोघं येतात, दोघं येतात, काय विषय.
लढत एकतर्फी होईल का चुरशी?
दोघं येतात, आढळराव पाटील बी येतात, Amol Kolhe बी येतात.
लढत कशी होईल? लढत म्हणजे
म्हणजे
एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
नाही नाही, चुरशीची लढत होईल, तसं काही नाही. आढळरावांचं बी पहिले खासदार राहिले, Amol Kolhe बी आता राहिले, चुरशीची लढत होईल.
त्यांचं पंधरा वर्षाचं काम आहे, यांचं पाच वर्षाचं काम आहे, कोणाचं पकडा भारी वाटतं मला?
नाही नाही, तसं नाही सांगता येत. ते दोघांची चुरशीची लढत होईल, त्याचा नाही विषय.
बरं, इथे भारतात सरकार कोणाचं येईल मग?
हं?
भारतात सरकार कोणाचं येईल असं वाटतं?
ते आता नाही सांगता येणार. <laughs> एक्झॅक्ट बोल एवढं नाही.
नाही, ते आता जे मोदी विजन आहे अक्टोबर चारशे पार, ते काय होतं विजन?
नाही नाही, एवढं चारशे पार नाही होणार, चारशे पार नाही होणार. सगळे ते सत्ताच थोडी राहतात, चारशे पार नाही.
ओके, आपल्या भागातले?
हा, माहिती आहे की.
अं, नाव सांगा.
आढळराव पाटील आणि Amol Kolhe.
अं, कोण येईल या भागातून निवडून असं काय कोण वाटतं?
आता Amol Kolhe निवडून येतील असं वाटतं.
का म्हणून असं काय काय अमोल कोल्हेचं काम त्यांचं कोणतं
कारण आढळरावची माहिती जास्त लोकांना नाही पण, आणि अमोल कोल्हेचं नेतृत्व पण चांगलं आहे.
आणि भारत सरकार कोणाचं हवं तुम्हाला असं वाटतं?
भारत सरकार आता Congress पक्षाचं पाहिजे, कारण अं, एकतर्फी निवडणूक म्हणजे लोकशाहीसाठी विरो विरोधी पक्ष पण मजबूत पाहिजेत. त्यामुळे आता
आपकी बार चारसो पार बीजेपी भाजपा देते, कसं होईल?
नाही, चारशे पार जाणार नाही. आता Congress हवा पण थोडी थोडी चालू आहे, त्यामुळे चारशे पार तर जाणार नाही.
हा Shirur मतदारसंघात मोडतो.
कोण कोण आहे?
इथं दोन उमेदवार आहे, एक आढळराव पाटील आणि दुसरे अमोल कोल्हे.
निवडणूक कशी वाटते, चुरशीची होईल का एकतर्फी होईल?
चुरशीची आहे.
कोणाचा पगडा भारी वाटतं इकडे या साईडला?
कोल्हे, अमोल कोल्हे.
म्हणजे अमोल कोल्हे कशावर म्हणजे काहीतरी?
त्यांची कामं आहे तशी, हडपसर, Shirur वगैरे या साईडला काम आहे त्यांची.
मग भारतामध्ये पंतप्रधान कोण होईल?
राहुल गांधी.
राहुल गांधी म्हणजे इंडिया आघाडी. मोदी का नको, काय झालं?
नाही, नको मोदी, त्याला हाकलून द्या.
नाही, काय झालं मोदी?
नको नको, मोदी नकोच आम्हाला. मोदी नको.
तिथे काय समस्या आहेत का काही?
अनेक समस्या आहे, त्याला काय आता कोण काय करू शकत नाही.
आता आपण कोणत्या भागात आहे इथं?
हडपसरमध्ये.